युवा ग्रामीण पत्रकार संघाची कार्यकारिणी समुद्रपूर इथं विश्रामगृहामध्ये नुकतीच पार पडली. समुद्रपूर इथं 20 डिसेंबर रोजी युवा ग्रामीण पत्रकार संघाचे जिल्हा अध्यक्ष आर्यन कांबळे सर, तुषार रेड्डीवार यांच्या प्रमुख उपस्थितीत समुद्रपूर तालुका कार्यकारिणी गठीत करण्यात आली. युवा ग्रामीण पत्रकार संघ समुद्रपूर तालुकाचे अध्यक्षपदी ABS media टाइम्सचे विदर्भ विभागीय संपादक किशोर कडूजी शेंडे यांची सर्वानुमते निवड करण्यात आली. तसेच उपाध्यक्षपदी सुरेशजी भगत, सचिव इंद्रपालजी आटे, कार्याध्यक्ष राजू यन कांबळे, कोषाध्यक्ष गंगाधर गिरडे, संपर्क प्रमुख लक्ष्मण भोयर, सदस्य म्हणून मनवर शेख, अब्दुल कदीर, विठ्ठल पिंजरकर, शेख गुड्डू मिया, रोशन गिरडे, यादव राऊत, अंगद चामचोर, वनिताताई पाटील महिला तालुका अध्यक्ष यांची सर्वानुमते निवड करण्यात आली. ABS media टाइम्ससाठी किशोर शेंडे, समुद्रपूर, वर्धा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.